shamita Shetty म्हणजे शिल्पा शेट्टीची बहीण. गेल्या काही दिवसांपासून shamita Shetty यासाठी चर्चेत आहे की शमिता शेट्टीला हा एक गंभीर आजार झालेला आहे. फक्त shamita Shetty नाही तर भारतातील कित्येक महिला या आजाराशी झुंज देताना दिसतात. नक्की हा आजार कोणता आहे, याची लक्षणं काय आहेत आणि याचे काय परिणाम होऊ शकतात हेच या व्हिडिओमधून आज आपण जाणून घेणार आहोत. एंडोमेट्रिओसिस असं या आजाराचं नाव आहे. भारतात सर्वाधिक महिलांना हा आजार उद्भवतो. जागतिक आरोग्य संघटनेच्या रिपोर्टनुसार एंडोमेट्रिओसिस हा एक गंभीर आजार असून 2.5 कोटी महिलांना आता तो झालेला आहे. या आजारामुळे पिरियड्स वेळेवर न येणं, वेदनादायक संभोग असणं, त्याचबरोबर मल त्याग करण्यास त्रास होणं, लघवीला वेदना होणं, क्रोनिक पेल्विक वेदना असणं, त्याचबरोबर उलट्या होणं, चिंता वाटणं, थकवा, पोटात सूज यासारख्या गंभीर समस्या उद्भवतात. एंडोमेट्रिओसिसला सोप्या शब्दात सांगायचं झालं तर गर्भाशयाच्या लायनिंगला एंडोमेट्रियम असं म्हटलं जातं आणि म्हणूनच या रोगाचं नाव एंडोमेट्रिओसिस असं पडलं आहे. पण या आजाराची नक्की लक्षणं काय असतात? तर मासिक पाळी दरम्यान खूप वेदना होतात, त्याचबरोबर पोटाच्या खालच्या भागात नेहमी दुखणं सुरू होतं. मासिक पाळीच्या दरम्यानच जास्त रक्तस्राव सुद्धा होऊ शकतो. संभोग करताना वेदना सुद्धा होतात. त्याचबरोबर शौचालयात जाताना किंवा लघवी करताना खूप वेदना होतात. अचानक तुम्हाला चक्कर येते, त्याचबरोबर नेहमी मळमळ झाल्यासारखं वाटतं आणि उलट्या सुद्धा होतात. एंडोमेट्रियमचा धोका अशा महिलांना जास्त आहे की ज्यांच्या कुटुंबात याची हिस्ट्री असते. म्हणजे हाच त्रास जर तुमच्या घरात आधी कोणाला असेल तर या आजाराची लक्षणं तुमच्यामध्ये सुद्धा दिसू शकतात आणि म्हणूनच हा आजार वेळीच ओळखणं आणि डॉक्टरांकडे जाऊन याच्यावर योग्य उपचार घेणं खूप महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या रोगामुळे वंध्यत्व सुद्धा येऊ शकतं आणि म्हणूनच जितकं लवकर तुम्ही या लक्षणांकडे लक्ष देऊन डॉक्टरांकडे जाल तितकंच तुम्ही या गंभीर आजारापासून वाचू शकता.